जिल्हा नियोजन भवनात जिल्हा परिषदेच्या 68 जागांचे आरक्षण जाहीर, महिलांना 50% संधी. आगामी जिल्हा परिषद निवडणुकींच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टप्पा असलेल्या 68 गटांच्या आरक्षणाची सोडत सोमवार 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात काढण्यात आली. जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या आरक्षण सोडतीमुळे जळगाव जिल्ह्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलणार असून अनेक इच्छुकांच्या अपेक्षांवर पाणी फिरले गेले, तर काहींना अनपेक्षितपणे संधी मिळाल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे. जळगाव जिल्हा परिषदेच्या एकूण 68 जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी 31 जागा, नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीसाठी 18 जागा, अनुसूचित जाती SCसाठी 13 जागा, तर अनुसूचित जमाती STसाठी 6 जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. महत्त्वाचे म्हणजे एकूण जागांपैकी तब्बल 50% म्हणजेच 34 जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत, ज्यामुळे महिलांना स्थानिक राजकारणात देखील मोठे स्थान मिळणार आहे. नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग म्हणजेच OBC प्रवर्गासाठी आरक्षित झालेल्या गटांमध्ये पातोंडा, घोडेगाव, मसावत, शहापूर, मसवे, दहिवद, कासोदा, मेहुणबारे, शिरसोदे, टाकळी प्रचा, पिंपळगाव बुद्रुक, विखरण, नाडगाव, पाळधी, पातोंडा, नेरी दिगर, भालोद आणि लिहे या गटांचा समावेश आहे. सर्वाधिक जागा असलेल्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी उंबरखेड, लोहटार, नगरदेवळा बुद्रुक, बांबरूड प्रभो, बहाड, तामसवाडी, शिरसमणी, मांडळ, गिरड, तडई, कळमसरे, पाळधी खुर्द, नावीप्र यावल, लासूर, पहुरपेठ, गुढे, साळवा, कुसुंबे खुर्द, तोंडापूर, कजगाव, बेटावद बुद्रुक, जानवे, रांजणगाव, हरताळे, शिरसोली प्रण, कुर्हे प्रण, शेलवड, साखळी, लोहारा, ऐनपूर आणि सायगाव या 31 गटांचा समावेश आहे. अनुसूचित जाती SCसाठी वाघोड, निंभोरा बुद्रुक, वाघोदा बुद्रुक, अंतुर्ली, कंडारी आणि निंभोरा हे गट राखीव झाले आहेत. तर अनुसूचित जमाती STसाठी विरवाडे, धानोरा प्र अ, अडावद, घोडगाव, चहार्डी, हिंगोणे, किनगाव बुद्रुक, केराडे बुद्रुक, चिनावल, कुर्हे, कानडदा, आसोदा आणि पिंपरी खुर्द या गटांचा समावेश आहे.
आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर अनेक विद्यमान जिल्हा परिषद सदस्यांना त्यांचे गट गमवावे लागले आहेत. त्यामुळे अनेकांना आता आपले राजकीय भविष्य सुरक्षित करण्यासाठी दुसऱ्या गटातून निवडणूक लढवावी लागणार आहे. या आरक्षण सोडतीमुळे आता जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्हे दिसू लागली असून सर्वच राजकीय पक्षांनी निवडणुकीच्या तयारीला वेग दिला आहे.
काय सांगणार सर, आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या गटासाठी जी आरक्षण सोडत प्रक्रिया ही पार पडलेली आहे, कशा पद्धतीचे यावेळेस आरक्षण निघालेले आहे, काय नेमके बदल, यावेळेस कशी प्रक्रिया पार पडली?
सर्वांना नमस्कार. मी रोहन घुगे. मी जळगाव जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे आणि आज जिल्हा परिषद गटांची आरक्षण सोडत आज आपण अगदी सर्वांच्या सहकार्याने शांततेमध्ये पार पाडली. त्यामध्ये आपण जळगाव जिल्हा परिषदेच्या 68 गटांसाठीची आज आरक्षणाची सोडत घेण्यात आली. त्या 68पैकी आपल्याकडे अनुसूचित जमातीसाठी 6 पदे होती, अनुसूचित जमातीसाठी 13 पदे, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 18 पदे आणि सर्वसाधारणसाठी 31 अशी 68 एकूण टोटल पदांचं आज आरक्षणाची सोडत काढण्यात आली. त्यामध्ये महिलांचं आरक्षण 50% देणे अभिप्रेत आहे आणि त्यासाठी देखील सोडत काढण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये 3 महिलांची जी आरक्षण सोडत आहे ती पार पाडण्यात आली. अनुसूचित जमातीसाठी 7, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 15 आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 9 आणि सर्वसाधारण 15 अशा प्रकारे ही 34 पदांची महिलांसाठीची आरक्षणाची सोडत आज पार पडलेली आहे.